नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 7 ऑक्टोबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 30,900 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 22,100 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 550 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 15,000 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7,000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 4200 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5261 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 49 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,33,276 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2400 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 20,000 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 340 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2150 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. धन्यवाद.